नमस्कार मी संदीप राणे शहर मीरा भाईंदर महाराष्ट्र मनसेना तुम्ही बघत असाल या ठिकाणी गणेश चतुर्थीचा सण चालू आहे गणपती प्रत्येक घरामध्ये लोकांच्या सोसायटीमध्ये असे अनेक ठिकाणी गणपतीचा उत्सव हा केला जातो त्याचबरोबर तुम्ही बघत असाल गव्हर्नमेंटची आणि कोर्टाची काही गाईडलाईन आली की तुम्ही इथेच कृत्रिम तलावमध्ये त्याचं विसर्जन करा वगैरे पण या माध्यमातून विटमन होते असा माझा आरोप आहे त्यामुळे मी या ठिकाणी राजकारण करण्यास आलेलं आलेलो नाही आहे मी या ठिकाणी सामान्य नागरिक म्हणून आणि नागरिकांच्या भावनांची खेळवाड होतोय म्हणून या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमात बोलतो आहे तुम्ही बघत असाल या मीराबांधर महानगरपालिकेच्या तर्फे थोड्या दिवसापूर्वी या ठिकाणी टेंडर काढण्यात आलेलं तलावाच्या बाबतीत या मध्ये वीस ते पंचवीस काही तलाव आहेत त्या तलावामध्ये टेंडर काढण्यात आलेलं की त्याच्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन त्या ठिकाणी व्हावं म्हणून आतमध्ये बॅरिकेड टाकलेले त्याबद्दल ते करोडोचं टेंडर काढण्यात आलेलं आणि गव्हर्नमेंट यात ऑर्डर आली आहे की या ठिकाणी तुम्ही कृत्रिम तलावामध्ये टाका ठीक आहे ते पण आम्हाला मान्य आहे पण या ठिकाणी विटामन हा फार मोठ्या प्रमाणावर होत फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता असा आमचा आरोप आहे या ठिकाणी टेंडरच्या नावाने आज हे दीड करोडचं टेंडर काढलेलं आहे त्याच्यामध्ये चार फुटाचं बॅरिकेड आहे आणि तीन फुटाचं आता पाणी आहे मग ते आणून वरून गाईडलाईन्स टाकतात की पाच फुटाच्या मूर्त्या इथे जायला जा जा पाहिजे सहा फुटाच्या मूर्त्या जा इथे जायला पाहिजे त्यामुळे हा फार मोठा विटामानाचा विषय त्यामुळे मीरा बांधन महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तुम्ही बघत असाल या ठिकाणी तलाव जे कृत्रिम तलाव बनवलं आहे ते फु ता वारंवार वारंवार फुटतं फुटतं आहे वारंवार ज्याचं पाणी जातं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बरोबर त्याप्रकारे पाहिजे तसं विसर्जन होत नाही त्या ठिकाणी त्याचे मूर्त्या बाहेर काढल्यानंतर त्याची प्रॉपर त्याचं हाताळणी होत नाही त्यामुळे आमचा विरोध आहे त्याचबरोबर तुम्ही सांगत बघत असाल या भावनिक आज मीरा बांधण्यामध्ये मीरा गाव आहे या ठिकाणी गौडबंदर आहे खारीगाव आहे या ठिकाणी नवगर गाव आहे या ठिकाणी पारंपरिक जे पद्धतीने जे विसर्जन जे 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 करतात त्यांना आज त्या ठिकाणी मुभा द्यावी ही विनंती होती आणि ते हो शाळू मातीची जी मूर्ती आहेत त्या तलावामध्ये टाकू शकतात असं पण काहीतरी सांगण्यात येत आहे तर मला वाटतं या ठिकाणी काहीतरी राई या ठिकाणी काही नागरिकांनी त्या ठिकाणी रहिवासींनी काहीतरी उद्रेक करून त्या ठिकाणी विसर्जन केला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला मला हे बोलायचं आहे प्रशासनाला की तुम्ही गुन्हे दाखल करताय काय करताय काय लोकांच्या एका बाजूला भावनाशी भावनेशी खेळताय तुम्ही जेव्हा छठ पूजा वगैरे असते बंगाली लोकांचा सण असतो त्या ठिकाणी तुम्हाला सगळं दिसत नाही फक्त मराठीचा सण आल्यानंतर तुम्हाला हे दिसतं का तर मला या ठिकाणी मी निश्चित करतो आणि पोलिसांना प्रशासनाला विनंती करतोय की हे गुन्हे जे तुम्ही घेतलेले के आहेत केलेले आहेत त्यांच्या अंगावर हे ताबोतोब रद्द करण्यात यावे अन्यथा या ठिकाणी जेल भरो आंदोलन बनव लक्षात घ्या भावनेशी तुम्ही या ठिकाणी आम्ही कुठला पक्ष म्हणून नाही बरं एक नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतोय तर आयुक्त असतील नगरपालिकेचे आयुक्त असतील यांना आम्ही कळकशी विनंती करतोय गुन्हे परत घ्या त्याचबरोबर स्थानिक आमदार जे लोक घरामध्ये बसून व्हिडिओ बनवत आहेत त्यांना पण कळकशी विनंती करतोय रस्त्यावर उतरा नागरिकांना तुम्हाला आत्ताची गरज आहे लक्षात घ्या नागरिकांच्या भावनेशी खेळ होतोय या ठिकाणी भाजपचे एक आमदार आहेत शिवसेनेचे आमदार आहेत मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी या ठिकाणी मैदानात उतरायला पाहिजे लोकांची भावनाशी जे खेळ होत आहे त्याचं कुठेतरी थांबवायला पाहिजे नगरपालिकेचे कुठले धोरण बनवते त्या टायमाला तुम्हाला इम्प्लिमेंट करून का नाही घेतलं तुम्ही लोकांशी संवाद का नाही केलात ठिकाणी कृत्रिम तलाव बंद त्या ठिकाणी व्हिजिट विजिट का नाही केलात हा लोकांच्या समोर प्रश्न पडलेला आहे लक्षात घ्या त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं मी मा सांगू इच्छितो लोकांची भावना खेळू नका आज उद्या परवा विसर्जन आहे त्या ठिकाणी कुठल्याही उद्रेक झाला तर संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल लक्षात घ्या नगरपालिकेचे अधिकारी असतील तुम्ही जे उठलं सुटलं पोलिसांवर आज बोट उचलली जात आहेत तुम्ही इम्प्लिमेंटेशन काय करायचं तुमचे अधिकारी या ठिकाणी सक्षम आहेत अधिकारी या ठिकाणी भेट देत नाहीत प्रत्येक गोष्टी पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस स्टेशन किंवा का गिरी तुमची तुम्ही इम्प्लिमेंटेशन करायचं नाही आणि तुम्ही दिशाभूल आहे लोकांना ते कुठे परवडणारा विषय नाहीये त्यामुळे जे गावकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले ते परत घेण्यात यावे अन्यथा आंदोलन निश्चित आहे भावनेशी खेळण्याचं जे काम आहे ते आम्ही करू देणार नाही एवढं तुम्हाला या व्हिडिओच्या मधून सांगतो तुर्तास सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी विशाल अशोक पेडवेकर राहणार मीरा गाव आमच्या गावातून विरोध आहे का आम्हाला म्हणजे गणपती विसर्जन आमच्या आमच्या गावकीच्याच तलावात व्हावे असं आमच्या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे म्हणजे आणि आमचं तलाव हे अगोदर होत मिरा गावच्या नाक्यावर तिथे जी टाके आहे ना त्याच्या खाली होतं काही पन्नास वर्ष अगोदर इथे आलंय गोविंद बाबाजी पाटील हे त्या टायमाचे सरपंच होते प्रथम आणि हे तलाव त्यांच्याच जागेत आहे आणि त्यांनी स्वघर्चा हे तलाव बनवलेलं आहे आणि ते हे तलाव कुठल्या पालिकेने वगैरे कुठल्या कोणी बनवून नाही दिला आणि आमची गावातली गौरी गणपतीची विसर्जनाचा एकच स्रोत आहे आणि इथे ग्रामस्थांची विनंती आहे की गावातले गणपती इथेच विसर्जन व्हावे बाकी आम्हाला कुठल्या पोलिसांना त्रास नाही द्यायचा आहे कोणाला प्रशासनाला त्रास नाही द्यायचा कुठल्या पालिकेला कोणाला त्रास नाही द्यायचा व्यवस्थित आमचं विसर्जन आमच्या तलावत होईल हीच इच्छा आहे बाकी काहीच नाही